मोठमोठ्या कंपन्यांनी योग्य वेळी बदल केले नाही म्हणून अनेक कंपन्या बंद पडल्या आहेत. आपण सातत्याने बदल करत राहावं हाच यशस्वीतेचा खऱ्या अर्थाने मार्ग आहे आणि त्या बदलांची सुरुवात ही अंतर्बदलातून झाली पाहिजे. ज्या क्षणी आपण बदलायची सुरुवात करतो त्या क्षणी बदल घडल्याशिवाय राहत नाही, हा खरं गीतेचा उपदेश आहे. बदल हा जीवनातील प्रत्येक गोष्टीत यशाचा मंत्र आहे. त्या मंत्राच्या मार्गाने आपण पुढे जात राहावे असा मौलिक सल्ला मालपाणी उद्योग समूहाचे संचालक संजय मालपाणी यांनी व्यापाऱ्यांना दिला आहे. कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीने रविवारी संध्याकाळी कोपरगाव शहरातील समता पतसंस्थेच्या सभागृहात ग्राहक सन्मान योजनेचा बक्षीस वितरण व व्यापारी महासंघ शाखांचा पदाधिकारी पदग्रहण सोहळा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना संजय मालपाणी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे होते. यावेळी व्यासपीठावर आमदार आशुतोष काळे, कोल्हे कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे, सुधीर डागा, राजकुमार बंब, अजित लोहाडे, प्रदीप साखरे, केशव भवर, गुलशन होडे, नारायण अग्रवाल आदी उपस्थित होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
मॉलमधला सेल्समन आणि आपण याच्यात हा मूलभूत फरक आहे. त्याच्याकडे येणारा जो कस्टमर आहे तो केवळ कस्टमर आहे, कष्ट करता करता मरून जाईल एक दिवशी. आपल्याकडे येणारा जो कस्टमर आहे तो ग्राहक देवो भव. ग्राहक देवो भव, आपण त्याला देव मानतो आणि देव मानून आपण त्याला सेवा देतो. आपण तीही एक भगवंताची सेवाच करतोय हा भाव आपल्या मनात असतो. हा मूलभूत फरक आहे आपल्या व्यापार व्यवसायामध्ये आणि त्यांच्या व्यापार व्यवसायामध्ये. त्यामुळे आपला अंत कधी होणार नाही, फक्त आपला अंत होऊ नये म्हणून आपण वेळोवेळी जे बदललं पाहिजे, नाही तर मग आपला डायनोसर होईल. ते डायनोसर बदलले नाही म्हणून संपले. अँबॅसेडर कारण योग्य वेळी बदल केले नाही म्हणून अँबॅसेडर केली. जे जुने लोक आहेत, आमचे खुबानी जी, तुम आपके जमाने में वो लैम्ब्रेटा थी ना, लैम्ब्रेटा गाड़ी थी. हाँ, कितने दिन लगते थे लैम्ब्रेटा आने को? नंबर लगाने के बाद कितने दिन लगते थे वो लैम्ब्रेटा मिलने के लिए? <laughs> 5-6 महीने, साल निकल जाता था उसमें, बहुत समय निकलता था. परंतु आज दिसत नाही ही गाडी मार्केटमध्ये. त्याचं एकमात्र कारण आहे त्यांनी स्वतःमध्ये बदल केले नाही, त्यांनी नवीन मॉडेल्स लॉन्च केले नाही आणि म्हणून ते संपून गेले. आपण सातत्यानं बदल करत राहणं हाच यशस्वीतेचा खऱ्या अर्थानं मार्ग आहे आणि त्या बदलांची सुरुवात ही अंतर्बदलातून झाली पाहिजे. माझ्या आतून मी बदलायला ज्या क्षणी सुरुवात करतो त्या क्षणी हे घडल्याशिवाय राहत नाही. हाच खरं म्हणजे गीतेचा उपदेश आहे आणि आपल्या जीवनातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये यशाचा मंत्र आहे. मला वाटतं या मंत्राच्या मार्गावरून आपण निरंतर पुढे जात राहू. तुम्हा मंडळींकडून खरं खूप शिकायला मला मिळालं आज. समता पतसंस्था पाहिल्यानंतर इथं जे पेपरलेस काम चालत आहे आणि ज्या पद्धतीने कॉस्ट सेव्हिंग करून 900 कोटींपर्यंत या पतसंस्थेची भरारी उंच उडवली आहे आणि त्यातून परत अनेक सामाजिक उत्तम कामं आज काका करतायत, हे सगळं पाहिल्यानंतर खरोखर खूप शिकण्याची इच्छा होते आणि असा हा योग मला मिळवून दिल्याबद्दल सगळ्या व्यापारी महासंघाचे मी मनःपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. नमस्कार.
यावेळी बोलताना आमदार आशुतोष काळे म्हणाले, शहर विकासासाठी छोट्या मोठ्या व्यापारी बांधवांचे मार्गदर्शन व सहकार्य मला मिळत असल्यामुळे शहर विकासाला चालना देण्यात मोठी मदत झाली असून यापुढील काळात व्यापारी बांधवांच्या सहकार्यातून कोपरगावकरांना अपेक्षित असलेला अधिकचा विकास करून दाखवणार असल्याचे म्हटले आहे.
शहर आणि तालुक्यासाठी, मतदारसंघासाठी जेवढे काही आपले विकास कामं करता येतील यासाठी माझे प्रयत्न असतात. मी या ग्राहक सन्मान योजनेसाठी स्वतः दसऱ्याच्या निमित्ताने खरेदी केलेली होती आणि आपल्या सर्वांना विनंती केली होती की आपण देखील तसा उपक्रम आपल्या सर्व व्यापाऱ्यांनी घ्यावा. तर त्या विनंतीचा मान ठेवून काकांनी आणि सर्व महासंघांनी या योजनेचं आयोजन केलं आणि याच्यामधून कुपन ज्यांचे तिथं निवडले गेलेले त्यांना आता आपण बक्षीस वितरण करणार आहे. त्या बक्षीस वितरणाच्या निमित्ताने उपस्थित सर्व जे विजेते आहेत मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला या बक्षीसमध्ये जे काय आपल्याला मिळालं असेल त्याचा निश्चितपणाने आपल्याला फायदा होणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण व्याख्यान ऐकणार आहे. आपल्या संगमनेरचे भूमिपुत्र ज्यांचं नाव आज जगामध्ये त्या ठिकाणी जात आहे असे मालपाणी उद्योग समूहाचे एक प्रमुख घटक संजयजी मालपाणी यांचं व्याख्यान आपण या ठिकाणी ऐकणार आहे. आता नावामध्येच सगळं आहे, माल आणि पाणी, म्हणजे सांगण्याची गरज नाही.
युवा नेते विवेक कोल्हे म्हणाले, आपण बदलत्या युगामध्ये व्यापारी म्हणून बदललो नाही तर या स्पर्धात्मक युगात मागे पडल्याशिवाय राहणार नाही. कोपरगावातील उद्योग व्यवसाय वाढीसाठी संजीवनी उद्योग समूह नेहमीच कटिबद्ध असल्याचे म्हटले असून समताच्या माध्यमातून काका कोयटे समतोल साधण्याचं काम करीत आले आहे. आगामी काळातही काका राजकारण आणि समाजकारण या सगळ्यांचा समतोल साध असे म्हणताच उपस्थितांमध्ये हशा पिकला.
संपूर्ण लाईफचा बॅलन्स किंवा समता ज्यांनी जो आपल्याला आज कानमंत्र दिला, खरं तर समताचे एवढे एवढे अर्थ काका लागतात आणि अनेक वर्षांपासनं ते खऱ्या अर्थाने काका या कोपरगाव शहरामध्ये हा समतोल साधण्याचं काम करत आलेले आहे. त्याच्यामुळे काकांचेही मी विशेष आभार या निमित्ताने मानू इच्छितो.
आणि काका असाच समतोल हा येत्या काळात देखील आपण राजकीय असेल, समाजकारण असेल, सगळ्यांचा समतोल आपण साधाल हा देखील मी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. व्यापार उद्योग व्यवसाय वाढीच्या दृष्टीने काय करता येईल त्याच्यासाठी संजीवनी उद्योग समूह नेहमीच कटिबद्ध आहे, इथून पुढच्या काळातही राहील एवढा शब्द या निमित्ताने देतो. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
काका कोठे म्हणाले, कोपरगावच्या बाजारपेठेत सकारात्मकता आली पाहिजे आणि तोच मार्गदर्शन संजय मालपाणी यांनी केलं आहे. तसेच विवेक भैया, तुम्ही लोणीला जा किंवा संगमनेरला जा, पण कोपरगावचा विकास करा असे म्हटले आहे. यावेळी कोपरगाव शहरातील व परिसरातील व्यापारी, महिला भगिनी व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
याच वातावरणामध्ये कोपरगावचे व्यापारी राहिले पाहिजेत. विशेषतः संजीव, आमचा जो काही उद्देश होता की कोपरगावच्या बाजारपेठेमध्ये सकारात्मकता आली पाहिजे, तोच उद्योग किंवा तोच मार्गदर्शन, तोच संदेश तुम्ही तुमच्या व्याख्यानातून निश्चितपणे दिलेला आहे. किती नुकसान झालं याच्यापेक्षा किती फायदा झाला, अर्धा ग्लास कसा भरलेला आहे हे व्यापाऱ्यांनी बघितलं पाहिजे. दुर्दैवानं आमच्याकडं अनेक वर्षापासून कोपरगावात काही राहिलंच नाही, कोपरगावात काही राहिलंच नाही, कोपरगावचा व्यापार बसला, हे जे वातावरण निर्माण झालेलं होतं ते नष्ट करण्याचा आम्ही या दीपावलीमध्ये प्रयत्न केला. संजीवनी उद्योग समूह आणि कोसाका उद्योग समूहाच्या माध्यमातून जी काही ग्राहक सन्मान योजना आम्ही काढली त्याच्यामधून खूप उत्साहाचं आणि खूप सकारात्मक वातावरण या कोपरगावमध्ये निर्माण करायला आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि त्याच्यामध्ये दुधामध्ये साखर तुमच्या व्याख्यानानं संजीव आज निश्चितपणे टाकलेली आहे. ही साखर अशीच विरघळायचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे आमच्या दुधामध्ये करू. विवेक भैयांनी आत्ता जे काही सांगितलं मला, तुम्ही समतोल राखायचा प्रयत्न करा. <laughs> एक व्यासपीठावर झालेला विनोद मी तुम्हाला सांगतो. शेजारी आशुतोष दादा बसलेले होते, फॅक्ट आहे बरं का. संजीवनी त्यांना सांगितलं की संगमनेरला येत चला. आशुतोष दादा म्हटले ते काम आम्ही संगमनेरला जायचं विवेक भैयांकडे दिलेलं आहे. हा संगमनेरला विवेक भैया म्हटले की हे लोणीपर्यंत जातात, संगमनेरला येत नाही. दादा भैया आमचं म्हणणं आहे तुम्ही लोणीला जा, संगमनेरला जा, पण कोपरगावकरांचा विकास करा. एवढीच कोपरगावकरांच्या वतीने मी आपल्याला नम्र विनंती करतो आणि थांबतो. सर्वांना धन्यवाद. जय व्यापार.